मराठवाड्याच्या दुष्काळासंदर्भात मुख्यमंत्री यांनी बैठक घेतली होती. याचे दौरे राजकीय भांडवल करण्यासाठी झाले आहेत, असं शिवसेना प्रवक्ते संजय शिरसाट यांनी आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून म्हटलंय. भाषण करताना मुख्यमंत्री फोन उचलत नसतील, मात्र यांना टीका करण्यासाठी हे असे करतात, असंही त्यांनी म्हटलं. जयंत पाटील यांना आम्ही आधीपासून सांगतो की ते अस्थिर असून त्यांना तिथं करमत नाही, तेव्हा तिथल्या युवराजने सांगावं. जयंत पाटील पक्ष सोडणार असल्याचाही घणाघात त्यांनी केलेला आहे. हा खुलासा करत त्यांनी चांगलाच धक्का दिला. नको त्यावेळी केलेली घाई ही उद्धव ठाकरे यांना भोवणार आहे. अति घाई करायला नको होती, अतिघाई संकटात नेई, असं म्हणत उद्धव ठाकरेंचाही समाचार घेतला. सरकार गांभीर्याने असून ज्यांना अक्कल नसेल त्यांनी यावर बोलू नये अशी घटना आहे. या 3 पिढ्या जेलमध्ये आहेत, इतर गुन्हे आणून त्याला बाहेर जाऊ देणार नाही अशी सरकार तजवीज केले. विजय वडेट्टीवार हे राहुल गांधी यांच्याविषयी चांगलं बोलणं गरजेचं आहे, कारण नाना पटोले यांची हकलपट्टी होणार आहे. पुढचा प्रदेशाध्यक्ष विजय वडेट्टीवार आहेत. विजय वडेट्टीवार आणि नाना पटोले यांच्यात प्रदेशाध्यक्ष पदावरून रस्सीखेच असल्याचाही खुलासा संजय शिरसाट यांनी केला आहे.
त्यांच्या प्रश्नाशी जर जाण असेल तर त्याच्या जर सोडायचा प्रयत्न करायचा असेल तर तुम्ही ते प्रश्न घेऊनच फक्त बोला, बाकी अवांतर प्रश्नावर बोलण्यात काही कारण नाही.
मनोज जरांगे हे पुन्हा आंदोलनावर उपोषणाला बसणार आहेत. पण तत्पूर्वी काल त्यांनी पुण्यामध्ये 288 जागेवर विधानसभेच्या निवडणुका लढवणार असा इशारा दिलाय, जर सगळे सोयरीच्या संदर्भात सरकारने निर्णय घेतला नाही तर.
मनोज जरांगे पाटील 4 तारखेपासून उपोषणाला बसणार आहेत अशी घोषणा त्यांनी केलेली आहे. मला वाटतं सरकार सर्व सकारात्मक असताना ज्या 40 वर्ष ज्या लोकांनी या सगळ्या आरक्षणापासून मराठा समाजाला दूर ठेवलं होतं, ज्यांच्या तोंडाला त्यांनी पानं पुसली होती, ज्यांच्या कधीही मागण्या गांभीर्याने घेतल्या नव्हत्या, त्या सर्व मागण्या गांभीर्याने या सरकारने घेतलेल्या आहेत. त्याचाच परिणाम म्हणून जवळपास 3.5 लाख कर्मचारी लावून ह्या कुणबी नोंदी त्यांनी शोधून काढलेल्या आहेत. त्यांनी त्या सर्वे केलेला आहे आणि आजच्या घडीला मराठा समाजाला कुणबी सर्टिफिकेट मिळायला सुरुवात झालेली आहे, अनेकांना ते मिळालेले आहे. 10% आरक्षणाचा प्रश्नसुद्धा मराठा समाजाच्या जो निगडीत आहे तो सोडवण्यासाठी सरकारने प्रयत्न केले आणि 10% आरक्षण दिलेलं आहे. आता ते आरक्षण टिकवायचं कसं ही सरकारची जबाबदारी असल्यामुळं सरकार त्या दृष्टिकोन पावलं उचलत आहे. सगळ्या सोयऱ्याच्या प्रश्नासंदर्भामध्ये सुद्धा सरकार या आचारसंहितेनंतर विचार करणार आहे. म्हणून हे सर्व जर जेव्हा होत आलेलं आहे, जेव्हा हे सर्व निर्णय घेत आहे सरकार, त्या टायमाला आमची इथं विनंती राहील की त्यांनी उपोषणाचा मार्ग न अवलंबता सरकारशी आता सकारात्मक चर्चेसाठी बसलं पाहिजे. दुसरं, त्यांनी जे काही सांगितलं आहे की जर आम्हाला हे जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आम्ही 288 जागा लढू. बघा, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला संपूर्णपणे अधिकार दिलेला आहे, हा घटनेने दिलेला अधिकार आहे. कोणी कशा निवडणुका लढवायच्या, कोणी कधी पक्ष काढायचा किंवा काय करायचा याचा सर्वस्वी निर्णय हा त्यांचा असणार आहे. म्हणून त्यांनी घेतलेल्या निर्णयाबद्दल आम्ही त्याच्यावर शंका उपस्थित करणं किंवा त्याच्याबद्दलचा विरोध करणं असं काहीही नाही. त्यांनी त्यांना जो लोकशाहीने दिलेला अधिकार आहे त्यांचा जर ते वापर करत असतील तर त्याबद्दल आमचं कुठंही ऑब्जेक्शन असण्याचं काही कारण नाही. कोणीही निवडणुका लढवाव्यात हे घटनेने दिलेला त्यांना तो अधिकार आहे, म्हणून ते जर निवडणुका लढत असेल तर तो त्यांचा निर्णय आहे.
संजय राऊत असं म्हणाले की मी जे लिहितो ते सत्याच्या आधारे लिहितो. 4 जून नंतर देशाची उलटे चक्रे फिरतील. बेकायदेशीर मुख्यमंत्री आम्हाला नोटीस देणार का, असा सवालही त्यांना केला आणि भ्रष्टाचाराच्या दलदलीतून हे सरकार झाले आहे असंही आणि निवडणुकीमध्ये पैसा वाटून सरकार आहे.
4 जूनच्या नंतर सरकार बदलणार आहे हे जेव्हा ते सांगतायत आणि दुसरीकडे दलदलीत फसलेलं सरकार त्यांनी पैसे वाटल्याचं सांगतायत. अहो, जर सरकार बदलणार असेल तर 5 जूनपासून आमच्या चौकशा सुरू करा, आमच्यावर कारवाया करा. परंतु तुमचं जर खोटं जर ठरलं तर त्याच शिवाजी पार्कवर उभं राहून लोकांना तुम्हाला जोडे मारायला लावायला सांगा आणि स्वतःचं एक ज्याला म्हणतं प्रायश्चित ते शिवसेना प्रमुखाच्या समाधीसमोर तुम्ही घ्याल का, हा मला त्यांना बेसिक प्रश्न आहे.
संजय राऊत असंही म्हणाले की 4 जून नंतर खूप मजा येणार आहे.
मजा तर येणार आहे ना. हे आघाडीमधले असलेले 27 पक्ष हे एकमेकावर टीका करण्यामध्ये वर्षभर घालवणार आहेत. तुझ्यामुळं सरकार नाही आलं, तुमच्या कमीमुळं सरकार नाही आलं, तुम्ही असं बोलल्यामुळं सरकार नाही आलं, हे असे एकमेकावर गंभीरपणे आरोप करण्यातच यांचा सर्व टाइम जाणार आहे. म्हणून सरकारच्या आलेल्या सरकारच्या वर काही बोलण्यापेक्षा यांच्या आपसामधल्या लाथाळ्यावर हे सर्वात जास्त चर्चा होणार आहे.
याच मुद्द्यावर इंडिया आघाडी जिंकली तर 48 तासामध्ये आम्ही पंतप्रधान घोषित करू असं काँग्रेसचे नेते जयराम रमेश यांनी काल सांगितले.
हे बघा, जे होणार नाही त्याच्यावर वल्गना करणे चुकीचं आहे. सरकार जेव्हा येणारच नाही त्याचा 48 तास काय 48 मिनिटांमध्ये सुद्धा काही घडणार नाही. म्हणून आता त्यांनी फक्त या स्वप्न पाहावेत. तुम्हाला खात्रीलायक सांगतो, लोकांनी त्यांची मानसिकता ठरवलेली आहे आणि येणाऱ्या 4 तारखेनंतरच्या निकालानंतर जेव्हा या महायुतीच्या सरकारचा शपथविधी होईल त्यावेळेला खऱ्या अर्थानं यांचे सगळे चेहरे उघड पडतील. एक निश्चित आहे, काँग्रेसचा एखाद्या वेळेला जर विरोधी पक्षाने सपोर्ट केला तर विरोधी पक्षनेता होऊ शकतो, याशिवाय त्यांच्याकडे कोणताही सत्ता येण्याची काडी मात्रही चान्सेस नाहीत.
शरद पवार गटाचे काही आमदार काँग्रेसमध्ये जाण्याच्या तयारीत आहेत अशी सुनील तटकरे यांनी एक दावा केलेला आहे.
सुनील तटकरेने थोडंसं फिरून सांगितलेलं आहे.
राष्ट्रवादीचे जे काही आमदार आहेत ते मुळामध्ये अजितदादाकडे येतील किंवा महायुतीच्या घटक पक्षाकडे, कोणत्याही पक्षाकडे येतील, ते काँग्रेसमध्ये जाणार नाहीत. त्यांना भवितव्य इथं दिसतंय आणि याचा सर्वचा तुम्हाला जो लेखाजोखा ज्याला म्हणता येईल तो तुम्हाला 4 तारखेनंतर पाहायला मिळेल.
बरं, ते सुनील तटकरे असं म्हणतायत, तुम्ही असं म्हणताय, तर सूरज चव्हाण राष्ट्रवादीचे नेते प्रवक्ते म्हणतायत की 4 जूनच्या निकालानंतर जयंत पाटील काँग्रेसमध्ये जातील, शरद पवार गटातून अनेक आमदार आणि नेते आमच्या पक्षात येतील.
संपेल एवढं मात्र आम्ही अग्रलेख जरी लिहित नसलो तरी हे सत्यवचन आहे.
ससूनमध्ये दिवसाला 25 रुग्ण मेल्याची घटना देखील घडली आहे, समोर येत आहे. मात्र आता सर्वसामान्यांच्या ॲडमिट होण्यास भीती निर्माण होते.
असं नसतं. सरकारी दवाखान्यामध्ये खाजगी रुग्णालयातले सिरियस पेशंट जेव्हा असतात त्या टायमाला सरकारी रुग्णालयामध्ये शिफ्टिंग केले जाते. शेवटची घटका मोजताना काही रुग्ण प्रायव्हेट हॉस्पिटलमधले पाठवले जातात. म्हणून कोणत्याही महाराष्ट्रातल्या कोणत्याही हॉस्पिटलमध्ये सरकारी रुग्णालयामध्ये तुम्हाला हा आकडा वाढताना दिसेल. त्याचा ॲडमिट झाल्याचा दिनांक पहा आणि त्याचा मृत्यूचा टाईम पहा, तर तुम्हाला हे इतर ठिकाणाहून आलेले रुग्ण तुम्हाला त्यात दिसतील. म्हणून आपल्या जे सरकारी दवाखाने जे गरिबांसाठी त्याच्यावर असा शंकेची पाल आपण त्याच्यात चुकवू नये. सरकारी कर्मचारी दवाखान्यातले अनेक असे डॉक्टर आहेत जे सेवाभावी का चांगलं काम करतायत, त्यांना खऱ्या अर्थानं आम्ही पाहिलेलं आहे. कोरोनाच्या काळामध्ये आमच्या घाटी रुग्णालयाने सर्वात चांगली सेवा दिली, म्हणून त्यांना आपण प्रोत्साहनही दिलं पाहिजे. इतरांचा भार ते आपल्या अंगावर घेतात, इतर प्रायव्हेट हॉस्पिटलचा भार आपल्या अंगावर घेतात आणि त्याच्यामुळे ती संख्या वाढल्याची आपल्याला दिसते.
विजय वडेट्टीवार म्हणतायत कृषी मंत्री विदेश दौऱ्यावर आहेत, मुख्यमंत्री ही not reachable आहेत आणि त्यानंतर तुम्ही सरकारमध्ये येतात आणि मंत्री होतात, ते नेमकं झक मारायला होतात का, असं त्यांनी प्रश्न उपस्थित केला.
विजय वडेट्टीवारवर थोडा उन्हाचा परिणाम झालेला आहे. संजय राऊतच्या अबसेंटीचा फायदा ते बरोबर घेत आहेत, म्हणून त्यांचे असा बेताल वक्तव्य निघत आहे. मोदी ध्यान साधनेला बसले तर त्यांनी तिकडंच मरावं असा वक्तव्य जर ते करत असतील तर त्यांच्या बुद्धीची आता कीव करायची वाटते. म्हणून विजय वडेट्टीवारला सुद्धा ऊन लागण्याचा हा परिणाम आहे, त्यांनी सुद्धा आता आराम करणं गरजेचं आहे.
राहुल गांधी पंतप्रधान होणार, इंडिया आघाडीच्या 350 पेक्षा जागा मिळतील असं वडेट्टीवार म्हणले, तर अमित शाही असं म्हटले की 400च्या पार आमच्या जागा येतील आणि आमचा पंतप्रधान होणार.
वडेट्टीवार जे बोललेले आहेत ते आपल्या नेत्याबद्दल असं बोलणं त्यांना क्रमप्राप्त आहे, गरजेचं आहे. जोपर्यंत ते राहुल गांधीबद्दल चांगलं बोलणार नाही तोपर्यंत नाना पटोलेची हकालपट्टी होणार नाही.
हा त्याच्या मागचं राजकारण आहे. त्यांनी राहुल गांधीबद्दल त्यांना चांगलं बोलणं हे गरजेचं आहे. आणि म्हणून आता पटोलेची जेव्हा हकालपट्टी होईल त्या टायमाला त्या ठिकाणी त्यांची वर्णी लागेल का यासाठी त्यांचा तो प्रयत्न आहे. म्हणून निवडणुकीमध्ये काय म्हणून त्याच्याशी त्यांचा काहीही संबंध नाही.
नाना पटोले म्हणतात आम्ही राज्यात 30 आणि देशात 300 येणार आहे.
दोघांची स्पर्धा चालू आहे, नाना पटोले आणि वडेट्टीवार. पुढचा प्रदेशाध्यक्ष कोण? जोपर्यंत नाना पटोलेला हटवत नाही तोपर्यंत वडेट्टीवारवर चढत नाहीत. म्हणून जर ते प्रदेशाध्यक्ष झाले नाही तर ते दुसऱ्या पक्षात जातील, हे मात्र निश्चित झालेलं आहे. म्हणून आता त्यांच्या स्टेटमेंटला एवढं महत्त्व देऊ नका. 4 तारखेची वाट पहा, निकाल आल्यानंतर हे दोघंही रडत बसतील.